फर्स्ट फ्लोअरलाच खाली जायच्या आधी एक BMW Motorrad म्हणून सेक्शन आहे. मोटरराडमध्ये म्हणजे जर्मनमध्ये मोटरसायकल. सो इथे त्यांनी एक शॉर्ट डिस्प्ले केलेला आहे. आज सॅटर्डे असल्यामुळे गर्दी आहे, पण तर मी तुम्हाला दाखवतो काय वेगवेगळ्या प्रकारच्या बाईक्स ठेवल्या तिथे. आणि तुम्ही इकडे टेस्ट पण करू शकता. टेस्ट म्हणजे बसू शकता का बाईकवरती, कसं फील होतं आहे ते बघू शकता. सो इथे त्यांचं BMWचं वेगवेगळं मर्चंडाईज पण ठेवलेलं आहे. ही त्यांची इलेक्ट्रिक स्कूटर आहे, फारच वेगळी आहे, पण something out of the future असं वाटतं. आणि सर्वात पॉप्युलर असणारी इंडियामधली म्हणजे GS. So ही तुम्हाला इंडियात सर्वात जास्त बघायला मिळेल. या मॉडेलपेक्षा I guess हे मॉडेल जास्ती येतं. हे 1200 cc, हे 1200 सीसीचं मॉडेल आहे. बॉक्सर इंजिन, बॉक्सर म्हणजे असं साईडला ठेवलेलं. सो आणि प्लस मी तुम्हाला म्हटलं तसं इथे अजून एक बरिस्ता आहे मागे. सो तिथे तुम्हाला वाटलं तर तुम्ही खाऊ शकता. प्लस त्यांनी वॉल डिस्प्लेवरती वेगवेगळ्या त्यांच्या ॲक्सेसरीज लावलेल्या आहेत. काय प्रकारच्या ॲक्सेसरीज ह्याच्याबरोबर मिळतात किंवा अजून इथे त्याच्या डिझाईन किंवा त्यांचं व्हील डिझाईन जे काय असतं, सो ते पण तुम्ही इथे बघू शकता. जर्मनमध्ये लिहिलेलं आहे, प्लस इंग्लिशमध्ये पण लिहिलेलं आहे. हो, मी म्हणेन की ज्यांना खरंच आवड आहे गाड्या, मोटरसायकल ह्याची, तर निदान तुम्ही 3 तास तरी ठेवून या ह्याच्यासाठी. आता अज्युम करा 3 तास तरी लागतील तुम्हाला. सो हा शॉर्ट सेक्शन आहे मोटरराडचा. जाऊया आता खाली कार सेक्शनला. तर खालच्या फ्लोअरला आलो आहोत. BMW car museum म्हणू शकता तुम्ही. आणि ॲज युजल गर्दी तर आहेच आहे. सो हॉलिडे स्पेशल त्यांनी ठेवलेलं आहे काय काय. आणि सँटाची त्यांनी स्पेशल एक गाडी केलेली आहे आणि त्याला नंबर प्लेट पण लावली आहे सँटा म्हणून.
आगे देखते ना.
उधर बैठना है क्या?
हे रे, माझा मित्र म्हणतोय की, हा म्हणतोय की रेनडियर हे स्लेजमध्ये बसायचंय का? तर एवढं BMW ला आल्यानंतर रेनडियरच्या स्लेजमध्ये बसून कुठे फोटो काढणार? सो इथे वेगवेगळे ठेवलेले आहेत,
डाटो, इसका नाम ही डाटो है क्या?
पण जी बघायला गाडी आलोय ती काय दिसत नाहीये. हे परत इकडनं एंट्रन्स आहे आणि ही त्यांची most popular model, most fastest model म्हणू शकता तुम्ही, CLS. काय दिसतंय, कमाल. इथे वेगवेगळे जे पेंटिंग आर्टिस्ट असतात ते पण कार डिझाईन करतात आणि ते इथे डिस्प्ले करतात. सो त्यातलेच एक तुम्ही बघू शकता, 1 सिरीज आहे आणि इथे आहे ती 7 सिरीज M sport version. हे ब्लू कलरमध्ये फुल वेगळेच दिसते एकदम. हे BMWचं electric model i4 M50 sports version. आणि BMWने नवीन हे काढलेलं is BMW hydrogen fuel cell. म्हणजे ह्याच्यात तुम्ही चक्क पाणी भरू शकता आणि पाण्याचं सिंथेसिस करून ते इलेक्ट्रिसिटी जनरेट करतं आणि इलेक्ट्रिसिटीला जी मोटर असते, इलेक्ट्रिक मोटर, त्याला पॉवर करायला ही एनर्जी वापरतात, इलेक्ट्रिसिटी वापरतात आणि ती जनरेट केलेली असते पाण्याने. सो ही तुम्ही बघू शकता. ही अजून तुम्ही विकत नाही घेऊ शकत, पण काय म्हणू, रोड लिगल आहे असं म्हणू शकता तुम्ही. सो हे त्यांचं सध्याचं मेन हायलाईट आहे. तुम्ही खाली बघू शकता BMW i hydrogen fuel cell, fuel cell असतो ह्याच्यात, फ्युल सेल टेक्नॉलॉजी. सगळीकडे हायड्रोजन आहे म्हणून त्यांनी ब्लू ॲक्सेंट्स द्यायचा दिलेत.
मस्त आहे. पण मे बी हेच फ्युचर आहे, मे बी नाही आहे, काय माहिती. सो गाईज, मोठा पोपट झालेला आहे. ही गाडी बघायला आलेलो आज. ज्यांनी कोणी NFS Most Wanted खेळला असेल त्यांना माहिती असेल ही कुठली गाडी आहे ते. पण आज इथे त्यांनी डिस्प्ले केलेली नाही आहे. मी इकडच्या एका मुलाला विचारलं जो इथे काम करतो आणि तो म्हणाला की युजली इथे डिस्प्लेड असते, पण आज नाही आहे आणि कदाचित उद्या असेल डिस्प्लेड, पण not sure. So yeah, disappointment तर आहे, पण ठीक आहे. नेव्हरलेस ही नाही तर बाकीच्या तरी गाड्या बघायला मिळाल्या आणि तुम्हाला पण त्या दाखवता आला. ऑल्सो इथे रोल्स रॉयसचा पण सेक्शन आहे. ज्यांना माहिती नसेल तर रोल्स रॉयसला पण BMWने विकत घेतलं आहे. सो त्यांचे जे मॉडेल्स आहेत ते पण इथे डिस्प्लेला आहेत. त्यांचा पण एक जस्ट तुम्हाला क्विक व्ह्यू दाखवतो. तर चला, तिकडे जाऊयात. सो हे रोल्स रॉयसचं कलिनन मॉडेल, लेटेस्ट मॉडेल आहे डिस्प्लेला. रोल्स रॉयस तर आउट ऑफ इट्स लीगच असतं. ऑल्सो मी असं वाचलं, I am not sure, पण इथे तुम्हाला ही व्हाईट लाईन दिसत असेल. ही व्हाईट लाईन ऑब्व्हियसली तुम्हाला कस्टमाइज करता येते and it is hand painted. So तुम्ही बघू शकता गाडी. मोठे व्हील्स आहेत, I guess 22 22 इंचचे तर व्हील्स असतीलच. आणि त्याच्या गाडीबद्दल सगळी इन्फॉर्मेशन इकडे दिलेली आहे. मला जस्ट एक क्विक दाखवतो. परफॉर्मन्स 0 to 100 53 सेकंड्समध्ये. आणि इथे युरोपमध्ये मॅन्डेटरी असतं एनर्जी कन्झम्पशन, सो इथे एनर्जी कन्झम्पशन पण लिहिलेलं आहे त्याचं किती येते. आणि अजून एक मेन म्हणजे की तुम्ही या सीट्स अशा कस्टमाइज करू शकता ह्याच्यात. ऑब्व्हियसली ऑप्शनल एक्स्ट्राच असतं, पण तुम्ही जर का ही गाडी घेतलीत आणि असं कुठेतरी सिनिक व्ह्यूवर गेलात तर या सीट्स डिक्कीतच असतात, त्या तुम्ही बाहेर काढू शकता, बसू शकता आणि ऑब्व्हियसली तुमचं शॅम्पेन किंवा वाईनसाठी हे छोटं टेबल आहे. आणि या अशी हे रोल्स रॉयस कलिनन आणि त्याच्याच बरोबर इथं ठेवले रोल्स रॉयसचं electric model, which is Rolls Royce Spectre, जे त्याचा प्रोमो व्हिडिओ लावलेला आहे. आणि समोरनंही असे दिसते.
एक वेगळाच लुक आहे पण रोल्स रॉयसला, रिच लुक असा आहे. टू डोरच आहे आणि त्याचा पण स्पेसिफिकेशन इकडे दिलेले आहेत, ड्रायव्हिंग पॉवर वगैरे. आणि ते त्यांनी 0 to 600 दिलं आहे का? हां, इकडे दिलं acceleration 0 to 60 miles per, हां, किलोमीटरमध्ये दिलेलं आहे 4.5 सेकंड्स. आणि बाकी सगळं त्याचे दोन्ही रेंज दिलेली आहे. ही रेंज 530 किलोमीटर, 500 ते 530 किलोमीटर आहे. आणि अशी स्वूपिंग कुपे सॉर्ट ऑफ त्याची बॅक आहे. अगेन 23 23 इंचीचे व्हील्स असतील I guess. आणि अशी गाडी आहे, खरंच एक्सेप्शनल. आणि त्याच्याच साईडला आपण रोल्स रॉयसच्या सेक्शनमध्ये आहोत, तर तुम्ही जर का रोल्स रॉयस विकत घेत असाल तर तुम्हाला अशा टाईप्स एका ऑफिस म्हणू शकता तुम्ही, त्याच्यात घेऊन जातात. तुम्हाला काय सगळं कस्टमायझेबल असतं, काय प्रकारचं स्टेअरिंग पाहिजे तुम्हाला, रोल्स रॉयसचा लोगो पाहिजे का. इथे तुम्ही बघू शकता की हे असं पेंटिंग आहे, तुम्ही जर का पेंटिंग दिलं तर त्या प्रकारचं ते फॅब्रिक बनवू शकता तिथे. आणि त्याच्यानंतर इथे वेगवेगळे जे वुड्सचे प्रकार आहेत, कुठल्या प्रकारचं तुम्हाला फिनिश पाहिजे आतमध्ये डॅशबोर्डवरती किंवा असं. आणि ऑब्व्हियसली हे कलर्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. आणि हे जो स्टँडर्ड त्यांनी एक दाखवलं आहे की काय कशा प्रकारचं एक डेमो ऑफिस म्हणू शकता तुम्ही तसं. आणि तुम्हाला एक स्पेशल कुठला कलर हवा असेल तर ते पण तुम्ही ऑब्व्हियसली करून घेऊ शकता त्यांच्याकडनं. सो हे त्यांचं वेल्टमध्येच मर्चंडाईज स्टोअर आहे. इथे तुम्ही वेगवेगळे टी शर्ट्स, जॅकेट्स किंवा इवन पोस्टर्स, स्मॉल मॉडेल्स घेऊ शकता direct from BMW headquarters. So हे तर किट सेक्शन आहे, पण ऑफिशियल पोस्टर्स, ते कॅप्स आहेत.
टी शर्ट्स आहेत, जॅकेट्स आहेत. तुम्ही किंमत बघू शकता, 108 युरो, सो अराउंड 10,000. इकडे आहे, इकडे आहेत. टी शर्ट स्वस्त आहेत, म्हणजे compared to jackets. 49.95, so around 50 euro, 5,000. इंडियात पण तेवढेच असतात. सो तुम्ही इथे आलात आणि BMWचं फॅन असाल तर नक्की घ्या असं मी सजेस्ट करेन तुम्हाला. आणि शूज पण आहेत इथे वेगवेगळ्या प्रकारचे, सो ते पण तुम्ही बघू शकता. आणि ऑल्सो छत्री पण आहे. छत्री घेतली, छत्री पण 50 युरोला. तर मी मगाशी म्हटलं आपला पोपट झाला आहे, तर तसं तर झालेलाच होता, जवळून बघायला नाही मिळत आहे, पण ही ॲक्च्युली आजसाठी त्यांनी इथे आणून ठेवलेली आहे. का ह्याची मला आयडिया नाही आहे, पण I guess खाली काहीतरी इव्हेंट होणार आहे म्हणून त्यांनी आज इथे आणून ठेवली आहे. पण नेव्हरदलेस बघायला मिळते आणि I guess जे NFSचे फॅन्स आहेत ते जास्ती रिलेट करू शकतील की काय प्रकारचं फिलिंग होतं ही गाडी बघितल्यावर. सो या, हेच तुम्हाला अपडेट द्यायचा होता. लांबनं आहे, आज तुम्ही बघू शकता की मी तुम्हाला मगाशी म्हटलं जसं तिथे तुम्ही जर का सेकंड हँड गाडी घेतलीत तरच तुम्हाला तिकडे जायला मिळतं. सो तिथे जाऊ तर नाही शकत आणि त्याला I guess special booking लागतं किंवा I am not sure, पण या बघायला मिळते, त्याच्यातच खूप भारी वाटतंय. सो या, अगदीच डिसअपॉइंटमेंट नाही झालेली, पण जवळनं बघता आली असती तर जास्ती मजा आली असती. सो आता आम्ही वेल्टमधनं बाहेर आलेलो आहोत. अगदीच पोपट नाही झाला, लांबनं का होईना बघायला मिळाली गाडी आणि ॲक्च्युअल जशी गेममध्ये आहे त्याच्यापेक्षा जास्ती चांगली असते. जवळनं बघता आलं असतं तर जास्ती मजा आली असती, पण ठीक आहे. आता आम्ही लंच ब्रेक सॉर्ट ऑफ घेतो आहे. घरनं सँडविचेस घेऊन आलो आहे, तर ते आम्ही इथे खाऊ आणि मग बाकीचं म्युनिक फिरू. पण बाकीचं म्युनिक तुम्हाला सेकंड पार्टमध्ये दाखवू. सो आमच्याबरोबर राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या भागात. बाय.